नमस्कार. प्रथम सर्व पुरस्कार प्राप्त इथे सन्माननीय व्यक्तींचं मी अभिनंदन करते. मला या कार्यक्रमासाठी येण्याचं जेव्हा निमंत्रण दिलं दीपक पवारांनी, त्याच्यानंतर त्यांचे आपले सचिव आनंद भंडारी यांचे मला फोन आले, तेव्हा त्यांना मी विचारलं होतं मी येऊन इथे काय बोलायचं आहे, तर ते म्हणाले तुम्हाला हवं ते तुम्ही बोला, पण या. मार्क ट्वेन म्हणत असे मला एक्सटेम्पोर बोलायला सात दिवस लागतात. दीपक दीपक पवारांनी मला महिना दिला, माझं एक्सटेम्पोर तयार झालं नाही, परंतु त्यानिमित्ताने जे मी काही मला आठवावंसं वाटलं, वाचावंसं लागलं आणि जी माझी मतं होती ती इथे मांडण्याचा मी प्रयत्न करते. इंग्रजी माध्यमाचं स्तोम असताना आणि इंग्रजी माध्यमाशिवाय पर्याय नाही किंवा ऊर्जितावस्था नाही असं असतानाही ही चार मंडळी गेले काही वर्ष ज्या चिकाटीने, प्रयत्नाने आपापल्या क्षेत्रात काम करतायत आणि हे मराठी अभ्यास केंद्र त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांचा जो सत्कार करते, अशा वेळी एक मराठी नागरिक म्हणून, मराठी भाषक म्हणून त्यांना त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना धन्यवाद देण्यासाठी इथे उपस्थित राहणं हे मला माझं कर्तव्य वाटलं. इंग्रजीच्या भाषेच्या श्रेष्ठत्वाविषयी, कारण आता सध्या तोच विषय फार आहे की इंग्रजी भाषेच्या श्रेष्ठत्वाविषयी काही समज किंवा गैरसमज आहे आणि ते लक्षात येतात की प्रथम म्हणजे ती एक ज्ञानभाषा आहे. इंग्रजी स्वतः ज्ञानभाषा नाही, अनेक भाषेतलं ज्ञान तिच्यात अनुवादित होऊन आलेलं आहे. दुसरं हे तिच्याशी जोडलं गेलं की इंग्रजी म्हणजे जेव्हा इंग्रजांनी इंग्रजी भाषा शिकवायला सुरुवात केली तेव्हा भारतीय लोकातून त्यांना जास्त बाबूच तयार करायचे होते, कारकूनच तयार करायचे होते. त्यामुळे इंग्रजी भाषेला आणि त्यावेळेस दुसरी कुठलीही व्यव नोकरीचे पदं किंवा नोकऱ्या उपलब्ध नसल्यामुळे तारायंत्र, रेलगाड्या वगैरे याच्यातच ह्या लोकांना नोकऱ्या मिळत असत आणि ते बाबू तयार करण्यासाठी इंग्रजी माध्यम एक आलं. तिसरा समज आहे की ती जगभर बोलली जाते, तोही समज जिथे जिथे इंग्रजांचं राज्य होतं तिथे तिथे ती बोलली गेली, अन्यत्र ती बोलली जात नाही. सर्व ज्ञान तिच्यात आहे हाही समज मगाशी मी म्हटलं तसा चुकीचा आहे. मात्र तिच्यात अनेक भाषातलं ज्ञान अनुवादित झालेलं आहे, त्यामुळे ती आपल्याला ज्ञानभाषा वाटते.
एक महत्त्वाचा एक समज एक असा झालाय किंवा करून दिला जातोय किंवा करून घेतला जातोय माहीत नाही, शब्द सांभाळून वापरते मी, की उच्चवर्णीयांनी किंवा तत्सम लोकांनी इंग्रजी भाषा शिकून स्वतःचं कल्याण करून घेतलं आणि आता बहुजन वर्गासाठी मात्र म्हणताय तुम्ही मराठी शिकवा, म्हणजे त्यांना इंग्रजीपासून वंचित ठेवा आणि त्यांच्या पुढच्या उत्कर्षापासून त्यांना दूर ठेवा, असा एक कुठेतरी सूर लागतो, तोही मला थोडासा चुकीचा वाटतो. एक इथे उदाहरण द्यावंसं वाटतंय मला. मी अलीकडे तरीसुद्धा त्याला पाच सात वर्ष झाली, आमच्या पालघरच्या वाड्याजवळ जे क्वेस्ट म्हणून निलेश निमकर यांची शाळा आहे तिथे मी गेले होते. तिथली बालवाडी मी बघितली. त्या बालवाडीत तीन चार वर्षाची मुलं अशी वेगळी वेगळी पानं मांडून बसली होती, वेगळी वेगळी बिया ठेवून गेल्या होत्या, वेगळ्या वेगळ्या झाडांची मुळं त्यांनी गोळा केली होती. वय वर्ष बालवाडीतली तीन ते चार वर्षाची मुलं. हे परिसर ज्ञान इंग्रजी बालवाडीत जाणाऱ्या मुलांना होतं का? का पाठांतरातच त्यांचा वेळ जातो? पुन्हा तिथे जी मुळाक्षरं तयार केली जात होती ती मुळाक्षरं ए फॉर ॲपल नव्हती. तिथे अ साठी जी स्थानिक कीटक असेल, फळ असेल किंवा वस्तू असेल तिचा उपयोग करून मुळाक्षरं लिहिली, अंकलिपी लिहिली जात होती. तिथल्या कथा ह्या तिथल्या बोलीभाषेत होत्या. तिथलं परिसर ज्ञान हे त्यांना बोलीभाषेत मिळत होतं. त्यांना इंग्रजी शिकवण्याची कोणी घाई केली नव्हती, परंतु त्यांचा परिसर ज्ञान आणि एकूण आजूबाजूच्या गोष्टींचं ज्ञान किंवा समज, त्यातून आलेला एक प्रकारचा धीटपणा जो मला जाणवला तर असा की मी एका मुलाला विचारलं की सगळी पानं हिरवी आहेत का? तो मग म्हणाला काही लालसर आहेत, काही पिवळसर आहेत, काही हिरवी आहेत. पानात हिरवं नाही, त्याच्यात तीन चार रंग आहेत. हे जो तीन चार वर्षाचा मुलगा सांगतो हे किती इंग्रजी माध्यमातल्या चार वर्षाच्या मुलांना सांगता येत असेल? तर ही शक्ती, ही मुलांची बौद्धिक शक्ती आम्ही पाठांतरात वाया घालवतो का? आणि मग मला सर, दीपक सर, मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे, इथे शिक्षण तज्ज्ञ कोणी असेल त्यांना विचारायचं आहे की आपण या सगळ्यात मॅन अवर्सचा, मनुष्यबळाचा, वाया जाणाऱ्या मनुष्य तासांचा विचार करतो का? एवढ्या लहान मुलांना इंग्रजी शाळेत पाठवून तुम्ही पाठांतर करायला लावत असाल, तेच तेच घोकायला लावत असाल, तर याच्यात राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान आहे की नाही?
तर मला असं वाटतं की फार मोठं मनुष्यबळ आम्ही असं वाया घालवत असतो. इंग्रजी भाषा शिकण्याला माझा विरोध नाही, इंग्रजी भाषा शिकवणं वेगळं आणि माध्यम म्हणून तिला माथी मारणं वेगळं. तर शिक्षण म्हटलं की आम्हाला वाटतं की पुस्तकी शिक्षण, पुस्तकी शिक्षण म्हटलं की ती इंग्रजीच. आणि हे जर तुम्हाला बदलायचं असेल, हे मुलांचे परिश्रम वाचवायचे असतील तर कालच मी मॅक्सिन बर्न्स गेली अनेक वर्ष आपल्याकडे मराठीवर काम करतायत, त्यांनीही स्पष्टपणे सांगितलंय की मातृभाषेला पर्याय नाही, मातृभाषेतून शिकवलं पाहिजे. जे आता आपण इंदुलकर सरांच्याकडून ऐकलं तेच मला म्हणायचं. दुसरी गोष्ट मला एक वाटत आलेलं आहे की भाषा म्हणजे नुसतं बाराखडी किंवा शब्द आमच्या भाषेत इतकं आहे असं म्हणणं आहे, त्या त्या भाषेतून पुढच्या पिढीकडे जाणारी संस्कृती आहे, सामाजिक, धार्मिक, राजकीय संकेत आहेत. आमच्याकडे काही साहित्यिकही संकेत किंवा काही जे निर्माण झालेले आहे ते पुढच्या पिढीकडे जाणार कसं? आज मी जर कॉन्व्हेंटच्या मुलासमोर किंवा सहज म्हटलं एकादशीच्या घरी शिवरात्र, तर त्याचा अर्थ त्याला कळेल का? नाकी नऊ आले म्हटलं तर त्याला कळेल का? नाईन हा आकडा कुठून आला विचारेल. दुष्काळात तेरावा महिना म्हटलं तर त्याला कळेल का? पानिपत होणं एखाद्या गोष्टीचं म्हटलं तर त्याला कळेल का? हे जे वेगळे वेगळे संकेत भाषेचे आहेत, हे संकेत भाषेबरोबर पुढे जात असतात. आभाळ आभाळ फाटलं म्हणतो आणि नभ कोसळलं म्हणतो. नभ फाटत नाही कधी. एक हा आकडा मोठा असतो, त्याचा दीड झाला की त्याला न्यूनत्व येतं. म्हणूनच दीड शहाणा एक शहाण्यापेक्षा कमी ठरतो ना. बुद्धी मागतो देवाकडे, बुद्धी दे अनंता. पण उद्या म्हटलं मी किंवा आज आत्ता म्हटलं की दीपक पवारांना काय बुद्धी झाली आणि त्यांनी मला बोलवलं, तर त्याचं न्यूनत्व येतं की नाही. तर हे सगळं जे आहे, आणि हे आज जर तुम्ही सकाळचा लेख वाचला असेल, आपल्या सकाळ वाचत असाल तर, की बोलीभाषेचे सुद्धा डायलेक्टचे सुद्धा त्यांनी ॲटलास, त्याची बाउंड्री असा ठरवून घेऊन कसा अभ्यास केला पाहिजे, म्हणजे बोली भाषेतले शब्दसुद्धा आले पाहिजे त्याच्यात.
माझे वडील कधी झाडू म्हणत नसत, केरसुणी म्हणत नसत, वाढवण म्हणायचे. कोकणातला शब्द आहे. आता वाढवण म्हटलं तर माझ्या मुलांना कळणार नाही, पण तो शब्द आहे. आणि तिचा वापर जसा भाषेचा होत राहील, त्यात बोलीभाषेतलेही शब्द येतील, तर तितकी ती समृद्ध होईल. अनेकदा मला फोन येतात, सिनियर असल्यामुळे याला माहिती असेल म्हणून, अमुक अमुक शब्दाला पर्याय आहे का? स्पष्ट बोलते, केकसाठी आठशे रुपये खर्च करू, अवांतर खर्च करू, पण किती लोकांच्या घरात शब्दकोश आहे, किती लोकांच्या घरात व्युत्पत्ती कोश आहे? एखाद्या शब्दाचं व्युत्पत्ती काय म्हटलं तर आपल्याला सांगता येत नाही. किती लोक ते वापरतात. आणि ह्याचं सगळ्यात जास्त दुष्काळ दिसतो तो वर्तमान वर्तमानपत्रीय भाषेत. चुकीचे मथळे असतात. गर्भवती ऐश्वर्या आणि गर्भावस्थेतली ऐश्वर्या फरक कळत नाही का ना? गर्भावस्थेतील ऐश्वर्याचा फोटो म्हणून त्यांनी टाकला. ते हे अशा ज्या चुका होतात, माध्यमातलं मराठी बघा. चिन्मयी ताई माफी मागून सांगते, चुकीचं व्याकरण तुम्ही तुम्ही आमच्या डोक्यावर मारता. आणि हे नीट मराठी बोलता न येणं हे सुद्धा हल्ली अभिमानाचं झालेलं आहे की इंग्रजी पेरत पेरत बोलल्याशिवाय मराठी होत नाही त्यांचं. आता ही मराठी भाषा नुसती जपायची नाही, तर मला असं म्हणायचं तिचं संवर्धनही झालं पाहिजे. पाणिनीने म्हटलंय, वृद्धी हा शब्द वापरला की भाषेत ही सतत वृद्धी होत असते. भाषा ही नदीसारखी वाहती असते. अनेक वळणं येतात, प्रदेश बदलतो, तरी ती नदी पाणी पुढे वाहत जातं. भाषेचंही तसंच आहे, ती सर्वसमावेशक आहे आणि पुढे जाणार आहे. तिच्यातही आम्ही मध्ये मध्ये अडसर निर्माण करतो. ती पारिभाषिक शब्द जेव्हा आम्ही मराठीत आणायला बघतो इंग्रजीचे, तेव्हा आधी शब्द निर्माण करून नंतर ज्ञान येत नाही. आधी ज्ञान निर्माण व्हावं लागतं, मग त्याच्यासाठी शब्द येतात. तर हे जे शब्द अनुवाद करणारे असतात ते शब्दाला शब्द ठेवतात, त्याच्यात क्लिष्टता येते आणि सहज साधे शब्द कठीण होऊन बसतात. मला नेहमी असं वाटत आले दीपक सर की जेव्हा अशी परिभाषिक पारिभाषिक शब्दांचे अनुवाद करायची वेळ येईल तेव्हा एखादा त्या प्रोफेसर बरोबर, जाणत्या माणसाबरोबर एखादा चांगला लेखक किंवा साहित्यिक बसवावा, म्हणजे तो जरा सोपे शब्द सुचवेल किंवा आपल्या रोजच्या भाषेतले सुचवेल, ती भाषा बोजड होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
मला आठवतंय, पदनाम, शासकीय पदनाम कोश जेव्हा निर्माण झाला त्यावेळेस अत्रेंनी शासकीय बदनाम कोश म्हणून त्याची संभावना केली होती. इतके ते चुकीचे किंवा बोजड शब्द त्याच्यात होते. तेव्हा भाषा ही पंडितांनी तयार करायची नाही. इंदुलकर सर मगाशी म्हणत होते तसं ती सामान्यांकडून आली पाहिजे, ती जपली पाहिजे, तिचा समावेश शब्दकोशात झाला पाहिजे आणि साहित्यातून ती दूरपर्यंत गेली पाहिजे. माझ्या लहानपणीचा एक गोष्ट मला आठवते. आम्ही खेड्यात, माझं बालपण खूप खेड्यात गेलं. तिथे जंक्शन ज्यावेळेस निघालं होतं, Daund junction, Manmad junction, junction म्हणजे लोकांना असं मोठं वाटायचं आणि मग ते म्हणायचे तो माणूस लई जंक्शन आहे. म्हणजे तो जंक्शन आहे म्हणजे त्याच्यात खूप काही आहे, तो पॉवरबाज आहे. लोकांनी तयार केला शब्द पॉवरबाज आहे आणि आता आपणही तोच म्हणू, पॉवरबाज असतो. तर हे लोक शब्द तयार करत असतात, तुमच्यासाठी थांबलेले नसतात, फक्त त्यांची उपेक्षा होऊ नये आणि शास्त्रीय परिभाषा जास्ती, कारण आता वेगळे वेगळे विषय जेव्हा तुम्ही मराठीत आणणार आहात तेव्हा त्यासाठी चांगले शब्द तयार असणं हे महत्त्व महत्त्वाचं आहे. आणि ते काम ज्यांनी आयुष्यभर जीवशास्त्र शिकवलं आहे, इतिहास शिकवला आहे, गणित शिकवलं आहे, केमिस्ट्री शिकवलं आहे, अशा प्राध्यापकांनी वगैरे थोडं चांगलं साहित्य निर्माण करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ही भाषा आमच्या तोंडी रुळवली पाहिजे. नांदेडचे एल के कुलकर्णी म्हणून एक प्रोफेसर आहेत, त्यांनी भूगोलावरती अतिशय चांगली पुस्तकं लिहिली. अलीकडेच रिटायर्ड झालेले एक संजय जोशी म्हणून बायोलॉजीचे प्रोफेसर आहेत, त्यांनी कथा जैवविविधतेची म्हणून सुंदर पुस्तक लिहिले. अंजली चिपलकट्टी या स्वतः इंजिनियर, परंतु त्यांनी मानसशास्त्रावरचं अतिशय सुंदर पुस्तक माणूस असा का वागतो, ज्याला आता फाउंडेशनचा, महाराष्ट्र फाउंडेशनचा पुरस्कार मिळाला आहे, असं पुस्तक लिहिलं आहे. सुकल्प कारंजेकर म्हणून आहेत, त्यांनी आपले विश्व म्हणजे विश्वाच्या जन्माची कथा मराठीत लिहिली. तर हे प्रयत्न चालू आहेत, परंतु हे उदाहरणादाखल होत आहे, हे जास्त वाढणं गरजेचं आहे. तेव्हा शब्दाला शब्द न ठेवता <clears throat> ते साहित्यिक अंगाने, ललित अंगाने ते मराठीत यावेत आणि मराठी भाषा समृद्ध व्हावी अशी माझी इच्छा आहे. नाही.
दुसरी गोष्ट अशी आहे, ह्याच्यासाठी एक करता येईल का बघा सर, इथे सगळे बसलेले आहात. धर्माच्या नावाने आपलं ध्रुवी ध्रुवीकरण होत आहे, जातीच्या नावाने होत आहे, मराठी भाषेच्या नावाने ध्रुवीकरण झालं तरच आपण सरकारला किंवा शासनाला काहीतरी दबाव आणू शकतो. भाषावार प्रांतरचना जेव्हा झाली तेव्हा हेतू होता की धर्मावर आधारित सामाजिक गट मोडून विशिष्ट भाषिक प्रदेशावर आधारित समाज तयार व्हावा, जातीबद्ध समाज नको, क्षेत्रबद्ध व्हावा, प्रदेशनिष्ठा ही जातीनिष्ठेपेक्षा वरचढ ठरावी, त्याने देशाला मदत होईल, हा भाषावार प्रांतरचनेचा मुख्य हेतू होता. पण आज धार्मिक जातीय ध्रुवीकरण होत आहे आणि भाषेसाठी काम करणारे लोकही त्याला बळी पडतायत, हे थोडंसं मला खेदाचं किंवा भीतीचं वाटतंय. एक काळ असा होता की मराठी वृत्तपत्रातल्या परखड सक्षम भाषेने आम्हाला स्वातंत्र्य मिळवण्याची आमच्यात प्रेरणा निर्माण केली. फुलेंसारख्यांनी समाज सुधारणा घडवून आली, आगरकरांनी वेगळे वेगळे विचार दिले. ती वृत्तपत्रे किंवा आकाशवाणीसारखी माध्यमं आज मराठीचे आम्ही त्यांच्याकडून धडे घ्यावेत असं उरलेलं नाही. तिथे अतिशय खरं तर कमकुवत मराठी वापरली जाते, सक्षम मराठी वापरली जात नाही आहे. ते ते भाषा दोष काढून चांगलं त्यांच्यावरही थोडंसं, कारण ती ऐकली जाते, सतत वाचली जाते, जे लोकांना सतत साम संपर्कात येतं ते अधिक चांगल्या स्वरूपात यावं असं मला वाटतं. आणि हे सगळं म्हणत असताना काही चांगले अनुभव एक दोन मी घड्याळाकडे बघूनच सांगते, एक दोन अनुभव सांगते. नगर नाशिक रोडवरती एक घोटी म्हणून गाव आहे, त्याच्या आतल्या बाजूला आदिवासी शाळा आहे. तिथे भाऊसाहेब चासकर म्हणून एक शिक्षक आहेत, तिथे मला बोलवलं होतं. तिथे गेले तेव्हा त्या शाळेच्या पंचक्रोशीतल्या शाळांचे दहा दहा मुलं त्यांनी तिथे आणली, शिक्षक घेऊन आले होते. एक लेखिका आपल्याकडे आलेली आहे तिच्याशी बोलायला, आणि अशी त्या शाळेतली जवळजवळ तीनशे ते चारशे मुलं आंब्याच्या झाडाखाली बसून आम्ही गोष्टी केल्या. हे जिल्हा परिषदेचे शिक्षक हे करू शकतात. तिथेच एक राजेंद्र प्रसाद आश्रम शाळा म्हणून आहे, तिथे मी गेले होते.
त्या इमारत, साध्या दगडी इमारती, सगळ्या पिवळ्या रंगवलेल्या भिंती, त्याच्यावर सुवाच्य अक्षरात पाढे लिहिलेले होते, इंग्रजी मुळाक्षरं होती, साधी स्पेलिंग्स कशी तयार होतील टटा T T T A T I करून ती लिहिलेली होती, फुलांची नावं लिहिलेली होती. म्हणजे मुलाचं लक्ष गेल्यावरती त्याला काहीतरी दिसावं अशी सोय केलेली होती. पालघरमधलं कुठलं गाव आहे मला आठवत नाही, पण एका कलेक्टरचा तो प्रयत्न होता असं मला आठवत आहे की साडेदहाच्या ठोक्याला त्या शाळेत पाढे म्हणायला सुरुवात व्हायची आणि ती मोठ्याने मुलं पाढे म्हणायला लागल्यावर हळूहळू आजूची आजूबाजूची मुलं शाळेत यायला लागली. नंतर कालांतराने एक महिना दोन महिन्यांनी साडेदहा वाजता ते गाव चिडचूप व्हायला लागलं, कारण मुलांचे पाढे चालू आहेत. हे होऊ शकतं, होत आहे, फक्त ह्याचं प्रमाण वाढलं पाहिजे म्हणून आपल्याला प्रयत्न करायला लागतो. प्रसाद गोखले यांचं मी अभिनंदन याच्यासाठी करते की समाज माध्यमांना मी नेहमी पाणवठा म्हणत आलेले आहे. पूर्वी पाणवठ्यावर जायचे, to wash the linen in public, धुणी धुवायची, बोलायचं, ते पाणी दुसऱ्या दिवशी राहत नसतं. समाज माध्यमावरही तेच असतं, आजचं उद्या नसतं. अशा काळात इतकी वर्ष स्वतःला टिकवून ठेवून त्यांनी जे बीज पेरतायत आणि त्याचं वृक्ष व्हायची आम्ही वाट बघतोय, त्यांचं अभिनंदन. राजन इंदुलकर आणि गिरीश सामंत हे दोघं पेशाने शिक्षक नाही, परंतु वृत्तीने शिक्षक आहेत आणि म्हणून तुमचं अभिनंदन. कारण शिक्षकाला जे वाटतं आपल्याकडून विद्यार्थ्याला मिळावं किंवा समाजासाठी आपण काय करू शकतो, ती वृत्ती असल्याशिवाय होत नाही. पेशेवर खूप आहेत, वृत्तीने कमी आहेत. अशा कमी लोकातली तुमचा आज इथे सत्कार झाला म्हणून मला आनंद वाटतो. मंगल पवार यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच. वेगळ्या पद्धतीने त्यांनी रेड इंडिया रेड लाईटमधल्या मुलांना, आदिवासी मुलांना, वंचितांच्या मुलांना शिकवलं. त्यांचं एक मला विशेष आवडलं की इंग्रजी माध्यमातल्या, बरोबर आहे ना, इंग्रजी माध्यमातल्या शाळेतल्या शिक्षकांनी मराठी कसं शिकवावं हा विषय. माझा एक अनुभव सांगते. एका कॉन्व्हेंटच्या शाळेत मराठी शिकव शिकवणाऱ्या शिक्षिकेला काही वर्षापूर्वी भेटले. तिला ऋषीतला रू वाचता येत नव्हता. मी तिला विचारलं, ह्याचा उच्चार काय?
स्वप्नातही तुम्ही विचार करणार नाही, उंझा. त्या ऋषीचा उच्चार तिने उंझा असा करून दाखवला. हे कॉन्व्हेंट किंवा इंग्रजी माध्यमात शिकवलं जाणारं मराठी आहे. अशा मराठीला बाजूला सारून तुम्ही त्यांना इंग्रजी इंग्रजी माध्यमात मराठी कसं शिकवता हे सांगण्याचं, मार्गदर्शन करण्याचं धाडसाचं काम करत आहात, म्हणून मी तुमचं अभिनंदन करते. अव्याहतपणे आपल्या कामासाठी गेली काही वर्ष कार्यरत असणारे दीपक सर आणि त्यांचे सहकारी यांनी आज इथे मला बोलवलं आणि मला मगाशी त्यांनी प्रश्न विचारला होता, तुम्ही यायचं कसं मान्य केलं, बरोबर, यायचं कसं मान्य केलं? मी रिसिव्हिंग एंडला आहे, कुठल्याही गोष्टी मी रिसिव्हिंग एंडला आहे, परंतु अशी काही चांगली कामं करत असताना या समाजाचा नागरिक एक घटक म्हणून अशा कामाला जर माझ्याकडून दाद मिळणं, माझ्याकडून त्यांना कौतुक होणं, हे जर काही त्यांना गरजेचं किंवा आवश्यक वाटत असेल तर तो माझा मी गौरव समजते आणि हा गौरव, हा सन्मान मला दिल्याबद्दल धन्यवाद.